नमस्कार.
नमस्कार.
इथलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव भरत नारायण धनवडे, मुक्काम धनवडे, पोस्ट कोकडवाड, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं, आता हे तुमची डाळिंबाची बाग आहे, किती झाड आहेत?
300 झाड आहेत.
300 झाड आहेत.
हो.
बरं, तर ह्याला तुम्ही सुरुवातीपासून कसं खताचं व्यवस्थापन केलंय, काय काय वापरलंय?
सगळं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच वापरली सगळं.
म्हणजे बारीक रोपापासून सुरुवात केली.
हां, म्हणजे लागवडीपासून सगळं म्हणजे सॉईलवरच आहे.
बरं, काय काय वापरलं तुम्ही सुरुवातीपासून?
RNPH बेसळ रेस्टमध्ये भरला, परत धरते वेळेस भरला, मध्या एकदा भरला, तीनदा भरला.
हां, म्हणजे आता पण तीनदा भरला. किती वर्ष झाली या बागाला?
22 महिने सर.
बरं, आणि धरला कुठल्या?
एप्रिल 5चं पहिलं पाणी.
एप्रिल 5चं. बरं, काय तुम्हाला वाटते कंडिशन म्हणजे?
नाही, चांगले आहे बागाची कंडिशन आहे अतिशय चांगली आहे.
म्हणजे आता
केमिकलच्या बागापेक्षा तरी चांगले आहे,
बरं, आता तुमच्या भागात इथं केमिकलच्या बागा पण आहेत.
भरपूर आहेत.
बरं, तुम्हाला RNPH भरल्यानंतर आता तुम्ही पहिल्यांदा तो वैदिक भरलं, रासायनिक काय वापरलं का?
रासायनिक नाही काय वापरलं, काहीच नाही वापरलं.
काहीच नाही, म्हणजे कसलंच केमिकल वापरलं नाही.
शिलाजीत 2 घेतले ते.
शिलाजीत दोन घेतल्या, काय बदल जाणवला तुम्हाला?
हा, शिलाजीत म्हणजे झाडाला असं फ्रेशपणा जास्त वाटतो.
बरं, आणि RNPH भरल्यानंतर झाडात काय बदल दाखवलं?
झाडाची पानं अशी रुंद, चमक.
बरं, आणि ही सेटिंग जर बघितलं आता की जबरदस्त सेटिंग झाले, पानापेक्षा फळात जास्त दिसते अशी सेटिंग आहे.
जास्त आहे. हो,
तर काय काय वाटते तुम्हाला की आता केमिकल?
नाही केमिकलच्या बागेपेक्षा तरी समाधान आहे.
बर
रोगाला भय नाही. आता एवढं बेकार वातावरणात सुद्धा आठवड्याचा स्प्रे, एक आठवड्यात म्हणजे असं स्प्रे घेतोय आपण.
बर, हो हो, तुम्हाला टेम्परेचर पण होतं
हा, टेम्परेचर आमच्या इकडं 42 पर्यंत होतं धरते वेळेस.
42 पण. बर,
हा, तरी पण कळीची अजिबात म्हणजे गळ नाही किंवा काय नाही, अगदी व्यवस्थित सेटिंग झालं सगळं.
काय काय झालं ना? बरं, तुम्ही सांगत होता मग शेतकरी पण तुम्हाला येड्यात काढत,
हा, शेतकरी सगळे येड्यात काढतात, कारण केमिकल शिवाय पर्यायच नाही. पण आपण त्यातनं पण वैदिक वापरायचं,
म्हणजे शेतकरी काय म्हणत होता केमिकल शिवाय
पर्यायच नाही, येतच नाही डाळिंब केमिकल शिवाय. म्हणजे केमिकलच्या फवारणी घेतल्या किंवा खालनं म्हणजे असं खत बेसळी केमिकलचीच पाहिजे.
खत,
झाडं म्हणजे एवढी हे होत नाही ती. पण मला का नाही केमिकलपेक्षा
मग तुम्ही कसं काय शक्य करून दाखवलं?
<laughs> बघायचं होतं ट्राय करून कसं होतंय काय ते, म्हणून पहिलंच वर्ष पहिल्यापासून आपण केलंय सुरुवातीपासून ह्याच्यात म्हणजे वैदिकमध्ये, त्यामुळे म्हणलं लास्टपर्यंत पहिला भार तरी म्हणजे आपल्याला अंदाज तरी येईल काय रिझल्ट आहे ह्याचा.
आणि ह्याच तुम्हाला बर
त्या बेसवर आपण सगळं वैदिक वापरलं.
का मग आत्ता शेतकरी काय म्हणते ते शेतकरी?
काय शेतकरी येऊन बघितलं, माल बघितलं ना लय लागलाय म्हणते ती, भरपूर माल आहे, सेटिंग जोरात आहे, एक नंबर बाग आहे.
हा, आणि ह्याच्या आधी तुम्हाला म्हणत होते.
हा, चालत नाही म्हणजे केमिकल शिवाय येत नाही.
बर, मग तुम्ही सत्य करून दाखवलं तर खरं.
दाखवलं.
मग.
मग तुम्हाला SCTचा कुठनं शोध मिळाला?
हे आपले प्रकाश डेंबरे त्यांनी सांगितलं.
हा हा
मी म्हणजे गाईचा गोठा आहे, मिल्क चार्जर आणायचा आहे त्यावेळेस तिथं मी ऐकायचो.
बर. हा, म्हणजे मिल्क चार्जर साठी सुरुवातीला गेला तुम्ही?
हा, सुरुवातीला मिल्क चार्जरसाठी गेलो, ते ऐकायचो.
हा.
त्याच्यावरून परत सीताफळीचं एक आमच्या इथं बागवाला आहे, ते वापरत होता.
बर
त्याचं ऐकून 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 म्हणलं डाळिंबीला आपण वापरून बघूया सुरुवातीपासूनच.
बर. हा,
मग ती सुरुवातीपासून यूज केला त्या.
पहिल्यांदाच तुम्ही डाळिंब केले का?
हा, पहिल्यांदाच केले डाळिंब.
बर. म्हणजे आता जर बघितलं तर सेटिंग जबरदस्त झाले आणि महत्वाचे म्हणजे साईज एकसारखी आहे.
हा, साईज एकसारखी आहे, साईज एकसारखी आहे.
म्हणजे साईजला कुठं काय तुम्हाला अडचण नाही आणि संख्या सुद्धा एवढी जास्त गावली.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला अपेक्षा पण होती काय?
नाही नाही, एवढी अपेक्षा नव्हती. सरासरी मी एका झाडाला किती 10 किलोचा अवरेज धरलं होतं, ती पण होतंय का नाही हे भ्या होतं, पण 10 किलोला जास्त आहे माल भरपूर आहे.
हा, 10 किलोपेक्षा जास्त आहे मला. आता बघितलं तर ह्या झाडाला नाही, बाकीच्या झाडांना जर बघितलं सगळ्या झाडांना हे केलं.
सरास सगळ्या झाडाला माल भरपूर आहे. हा, आणि एक वैशिष्ट्य म्हणजे कॅनोपीच्या खाली सगळा माल लागतोय खाली.
कॅनोपीच्या खाली सगळा माल लागतोय.
हा, ती मेन महत्वाचं आहे.
बरोबर,
म्हणजे टेम्परेचरला सनबर्निंग बिर्निंग काय सुद्धा होत नाही. कळी सेटिंग होताना सुद्धा म्हणजे 99% ह्याचा म्हणजे वैदिकचा रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे. आणि काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही?
नाही, 100% शेतकऱ्यांनी वैदिक वापरावं.
हा.
रिझल्ट आहे, रिझल्ट एक नंबर आहे. वापरल्याशिवाय कळत नाही, सगळ्यांनी वापरून बघावं,
बरोबर बरोबर. शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यांना अनुभव कळणार आहे.
त्यांना अनुभव येईल.
माती सुधारती या.
माती सुधारती, पीक व्यवस्थित राहते, अगदी स्ट्रॉंग पीक आहे. एवढं वातावरण बेकार असून 15-15 दिवस पाऊस उघडला नसून सुद्धा झाडं फ्रेश आहे ती. कुठल्या फळात हा का 15 दिवस स्प्रे सुद्धा घेता येत नाही, केमिकलवाली वैतागले ती, स्प्रेच घेत नाही.
म्हणजे 15 दिवस कंटिन्यू पाऊस तुमच्याकडे वैतागले.
आणि आपल्याला काय एक आठवड्याचा स्प्रे, त्यामुळे विषयच येत नाही.
आता तुम्ही 15 दिवसात तुम्ही एकही स्प्रे घेतला नाही,
जेवढा पाऊस पडेल एवढं फ्रेश झाड होत गेले. हा, 15 दिवस होत आले झाडाला स्प्रे नाही अजून, काय सुद्धा नाही, काहीच नाही फॉल्ट.
पण काय कुठे अटॅक काय जात नाही. तरी तुम्ही सगळं डोंगराच्या कडे जातोय, पाऊस
हा, डोंगराच्या कडेला असून सुद्धा तरी त्रास नाही एवढा.
म्हणजे पाऊस सुरुवात लगेच येतोय पाऊस.
पाऊस सारखा चालू आहे, जिम जिम कंटिन्यू चालू राहते.
बरं, पाण्याची पण मध्ये कमतरता झाली इथं
कमतरता होती, पण आपलं काय म्हणजे एवढा प्रॉब्लेम वाटला नाही वैदिकमुळे.
वैदिक म्हणून. आणि तुम्हाला इथं मार्गदर्शन प्रकाश सर करतात.
हा, प्रकाश सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
आपल्या शॉपचं नाव आहे तुळजाभवानी शेतकरी सेवा केंद्र, दिडवाघवाडी, म्हसवड. Mobile number 7558299125.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.